नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर तालुक्यातील ऑनलाईन मटका सेंटर बंद करण्याची सिंहसेनेची मागणी. खानापूर तालुक्यात सुरू असलेल्या ऑनलाईन मटका सेंटरवर सिंहसेनेनं आक्रमक पावित्र्य घेतलाय. या पार्श्वभूमीवर सिंहसेना संघटनेचे प्रमुख शिवसाहेब शिंदे यांनी जिल्हा पोलीस प्रमुख यांना दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन सादर करून खानापूर तालुक्यातील सदर मटका सेंटर तात्काळ बंद करण्याची मागणी केली. या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की या ऑनलाईन मटका सेंटरमुळे विटा शहरातील तसेच खानापूर तालुक्यातील अनेक लहान मुले, युवक व मध्यमवर्गीय व्यक्ती जास्त प्रमाणात या व्यसनाच्या आहारी गेलेत. या मटका व्यवसायामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली असून कर्जबाजारीपणा, घरफोड्या, चोरी, महिलांवर अत्याचार अशा गंभीर समस्या उद्भवत आहेत. त्यामुळे समाज व तरुणाईचा अधोगतीकडे प्रवास सुरू झालाय. यावेळी सिंहसेनेने पोलीस प्रशासनाकडे मागणी केली आहे की अशा बेकायदेशीर व्यवसायावर त्वरित कारवाई करून ऑनलाईन मटका कायमचा बंद करण्यात यावा, अन्यथा सिंहसेना स्वतः असे केंद्र उद्ध्वस्त करेल असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आलाय. तसेच या केंद्रामागे कोणाचे हात आहेत हे माहिती असूनही पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही करण्यात आलाय. दोन दिवसात कारवाई न झाल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदारी पोलीस प्रशासनाचाच राहील असा इशारा या निवेदनात देण्यात आलाय. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
संवेदनशील विषयावर निवेदन देण्यासाठी इथं पोलीस स्टेशनला आलो आहे. आज इतकं मोठं पोलीस स्टेशन इथं असताना, तालुक्याचा सर्व कारभार इथं असताना, एवढ्या मोठ्या प्रमाणात ही गुटख्यासारखी मी तर घाण म्हणेन इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू असताना ही कोणाच्या तरी वरदहस्ताशिवाय चालू असेल का हो? आणि पोलीस प्रशासना प्रशासनाला सुद्धा ही गोष्ट माहीत नाही असं म्हणणं मूर्खपणाचं ठरेल. कारण कुठं सुई पडली तर ते लगेच इथं प्रशासनाला कळत असतं. मग या गोष्टी का कळत नाहीत आणि कळून त्याच्याकडे कानाडोळा का केला जातो? आज जे गुटख्याचे मालक आहेत ते कुठंतरी आम्हाला समाजसेवक बघून बनून फिरत असताना दिसतात आणि ह्या समाजसेवकांना प्रतिष्ठा देण्याचं काम राजकीय लोकांकडून केलं जाताना दिसतं. त्यांना स सर्वस्व पाठिंबा दिलेला दिसतो. का तर त्यांना फक्त मताचं राजकारण करायचं आहे. बाबा रे, तुम्हाला मताचं राजकारण करायचं आहे ठीक आहे, परंतु आज जी आमची तरुण पिढी, आमचे भाऊ असतील, माझे वडील असतील, अजून समाजातील मुलं असतील, अठरा एकोणीस वर्षाची लहान लहान मुलं यात वाहवली जात आहेत आणि आज कुठंतरी तरुण तुम्हाला रस्त्यावर झिंकताना दिसतोय. आज तुम्हाला मतदान करणारा हा मतदार वर्ग अशा स्वरूपाचा हवा आहे, मग तुम्ही त्यांचा वापर फक्त मतदानासाठीच करून घेणार आहात का? विशेष गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात चालणारा हा बेकायदेशीर धंदा, अवैध धंदा इतक्या मोठ्या प्रमाणात इथे चालतोच कसा? आज विचार केला तर बघा, तीस कोटीचं ड्रग्ज इथे सापडतं, ड्रग्ज रॅकेट इथे सापडतं, लहान लहान मुलं ड्रग्ज घेताना सापडतं. ते कोणाच्या आधिपत्याखाली होतंय?
हे सांगण्याची काही इथं गरज नाही, प्रत्येकाला माहीत आहे. आज घराघरातली आई बहीण प्रत्येक ऐकत असेल. आज तुमची खऱ्या अर्थाने इथं रस्त्यावर उतरण्याची गरज आहे, कारण तुमच्या मुलाचं भवितव्य तुमच्या हातात आहे. कारण ना त्या त्या राजकर्त्यांना तुमच्या मुलाची गर भवितव्याची काळजी आहे, ना प्रशासनकर्त्यांना, ना पोलीस कर्मचाऱ्यांना किंवा ना पोलीस प्रशासनाला त्याची काळजी नाही आहे. कारण तुमचं मूल उद्या कुणाचं मर्डरही करेल, कुणाचं खून करेल, चोरी करेल, बलात्कार करेल, लूटमार करेल आणि कुठून तरी पैसे आणून त्यांना जी व्यसन लत लागली आहे या गोष्टीची, आणि ही लत जर सोडवायची असेल तर आज आपल्या तालुक्यातलाच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातला हा मटका बंद झाला पाहिजे. कारण ज्यावेळेस आम्ही दारूबंदीची योजना हाती घेतली होती दारूबंदी होण्यासाठी, त्यावेळेस महिला अशा म्हटल्या की पा पाचशे मीटर गावापासून पाचशे मीटरच्या पुढं दारूचं दुकान असावं. आणि ज्यावेळेस अशी दुकानं बाहेर काढली त्यावेळेस महिला म्हटल्या की आमचं नवरं पिऊन जवळ पडत होतं, जवळ आण आणता येणं शक्य होतं, पण आता ते लांब घेतल्यामुळं ते तिथं जाऊन पडतात. तशी गतपणा होऊ नये. आज आमच्या खानापूर तालुक्यातला बंद झाला तर गडेगाव तालुक्यात जाऊन आमचा तरुण जास्त पैसे खर्च करून तिथं अशा गोष्टी करेल आणि जास्त पैसा खर्च करण्यासाठी अनेक वाम मार्गाला लागेल आणि कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळू ढासळलेलीच आहे. कारण मुलं घरातले चोरी करतात, आईचे मंगळसूत्र आणलं जातं, बायकोचं मंगळसूत्र आणलं जातं, पैसे चोरून आणले जातात, घरातल्या वस्तू विकल्या जातात आणि दे अक्षरशः तरुण पिढी देशोधडीला लागली आहे. आणि हे सगळं राजकर्त्यांना किंवा प्रशासनाला न कळण्यासारखं नाही आहे. मग तुम्ही जर तुमचे हप्ते घेण्यासाठी हप्ते घेऊन जर असले उद्योग चालत असतील तर शिवसेना कदापि हे खपवून घेणार नाही. तुमच्या फक्त हे तर मोठं कोण होणार आहे, एक त्या गुटख्याचा मालक आणि हे हप्ते घेणार आहे, बाकी काय ह्याच्यातून फायदा मिळणार आहे? आज पूर्ण देश लयास जाणार आहे. आज कुठल्या गावात खेडोपाडी सुद्धा ह्याची शाखा पोचली आहे. आज ऑनलाईन म्हणजे कुठेही बसून हा व्यवसाय केला जातो, अगदी एखाद्या टपरीवर बसून हा व्यवसाय केला जातो, त्याला कुठलाही पायबंद नाही. मग ह्या गोष्टी प्रशासनाला माहीत नाहीत का? बरं, त्यांनी असं म्हणणं कितपत योग्य आहे की एवढ्या तीस पस्तीस दुकानं ह्याच्यापेक्षा जास्त कितीतरी असतील अजून, एवढे एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टी इथं चालत असताना ते आम्हाला माहीत नाही असं म्हणणं कितपत योग्य आहे? आम्ही सिंहसेनेच्या माध्यमातून त्यांना अल्टिमेटम दिलंय, निवेदन दिलंय. हे निवेदन एस पींच्या ऑफिसपर्यंत पोहोचल्यानंतर तीन दिवसाच्या आत जर यांनी ही सर्व दुकानं बंद केली नाहीत तर आम्ही सिंहसेनेच्या माध्यमातून सर्व तरुण वर्ग, हा जो तरुण वर्ग दिसतोय हा पीडित आहे, ग्रासलेला आहे. काही तरुणांना इतकी लत लागली की ते स्वतः म्हणतात आम्हाला ह्याच्यापासून परावृत्त व्हायचं आहे, पण ते समोर दिसतंय आम्हाला चालू आहे आणि आम्ही संध्याकाळी जाऊन तिथं जातोयच, दिवसभर कष्ट करतोय, पैसे घेतोय, तिथं जातोय, मग घर कोण चालवणार? आज घर घरी लहान मुलं आहेत, बायको आहे, आई वडील आहे, त्यांचा दवाखाना आहे, त्यांचा उदरनिर्वाह आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथे स्टॉप होत आहेत. आज कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. मग हे ह्याला पायबंद घालणार कोण? का आम्ही फक्त मतदानाच्या निवडणुका आल्या की ह्या मुलांचा वापर करून घेणार, यांना दहा दहा पाच पाच हजार रुपये देणार, त्यांना वाईट मार्गाला लावणार आणि परत त्यांना वाऱ्यावर सोडून देणार. मग यांची जबाबदारी नक्की घेणार कोण?
नमस्कार. आज सिंहसेनेच्या माध्यमातून आपण माननीय एस पींना, जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांना आपण आज निवेदन देतोय. माहितीसाठी आपण विटा पोलीस स्टेशनचे माननीय पी I Phadtare साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. निवेदन या अशा संदर्भामध्ये आहे, आपल्या विटा शहरामध्ये व तसंच आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाईन मटका सेंटर चालू आहे आणि हे विटा शहरामध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस दुकानं आहेत. हे गेले अनेक वर्षे चालू आहे. बरं, हे वाढतच आहेत, कमी होत नाहीत. हे जी मालकं वाढायला लागलेत, हे दुकानं वाढायला लागलेत. मग या संदर्भामध्ये आज विटा शहरातली तरुण पिढी असो किंवा तालुक्यातील असो, हे तरुण पिढी, वयोवृद्ध लोक त्यामध्ये एवढ्या प्रमाणात गुंतलेत की ते जे दिवसभर जी काही मजदुरी करायला जाते, ते जे काही त्यांना जे पैसे मिळतात कष्टाचे, ते त्यातला एकही रुपया आपल्या संसाराला किंवा आपल्या घरात देत नाहीत. आणि ह्यातून अक्षरशः पंधरा, सोळा, अठरा, वीस, बावीस या वर्षाची तरुण पिढी तरुण पिढी ह्यातली त्यामध्ये अक्षरशः वाहून गेलेली आहे. येणाऱ्या काळात जर याला पायबंद जर घातला नाही, हे जर आपल्या तालुक्यातून आपल्या विटा शहरातून बंद केले गेलं नाही तर अशाच पद्धतीनं गुन्हेगारी वाढणार आहे. कारण का जर त्या तरुण पिढीला, त्या तरुण मुलांना जर खेळण्यासाठी जर पैसे नसतील तर ते कुणाच्याही घरातील चोरी करणार, कुणाचेही दुकान फोडणार, नको ते उद्योगधंदे करणार आणि यातून गुन्हेगारी फोपवणार आणि ह्याचा त्रास पोलीस प्रशासनालाच आहे. बरं, हे कुट अक्षरशः ती मुलं तर त्यामध्ये गुंतलेलीच आहेत, पण त्यांचं कुटुंबही त्या ठिकाणी बर्बाद होत आहे. ह्याला जबाबदार कोण? पोलीस प्रशासन जबाबदार आहे का तालुक्याचे राज्य करणारी राजकर्ते जबाबदार आहेत? ह्यावरती तातडीने पोलीस प्रशासनाने कारवाई करावी. आमच्या तालुक्यात एकही दुकान दिसलं नाही पाहिजे. आज या तालुक्याचे जे माननीय आमदार आहेत त्यांनाही मला सांगायचं आहे, आपण एका भाषणामध्ये असं म्हटलं, ज्या ज्या मी निवडणुका लढवलेल्या आहेत त्या एकाही निवडणुकीमध्ये माझा पराभव झालेला नाही आत्तापर्यंत. आपण त्या भाषणामध्ये ते असे म्हटले. तुमचा विजय का झालेला आहे? कारण का तुम्हाला मतदान करण्यासाठी ती कुटुंब आहेत. जर हे कुटुंबच उद्या जर जिवंत राहिली नाहीत, हे कुटुंब जर ह्या अशा सगळ्या चुकीच्या पद्धतीने जर कुटुंब संपली तर तुम्ही निवडणूक लढवणार कसे, निवडून येणार कसे, हाही त्यांना माझा प्रश्न आहे. त्यामुळे तालुक्याच्या माननीय आमदारांनी या अवैध धंद्याकडे प्र लक्ष घालावं आणि यात आपल्या तालुक्यातून, आपल्या विटा शहरातून अवैध धंदे कसे बंद होतील हे त्यांनी लक्ष घालावं. आम्ही पोलीस प्रशासनाला पत्र दिलं आहे, माननीय पी आय साहेबांनाही सांगितलेलं आहे, जर आपण येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये जर आपण ह्यावरती कारवाई केली नाही तर इथं जी तरुण मंडळी जी आपल्याला दिसते ही स्वतः त्यावरती कारवाई करेल, ती स्वतः ही दुकानं उद्ध्वस्त करतील आणि याला सर्वस्व पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हेही मला आपल्याला या माध्यमातून सांगत आहे. आपल्याला एवढीच या माध्यमातून पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला विनंती करायची, आपण तातडीने याच्यावरती गुन्हा दाखल करा, जे कोण मालक असतील त्यांच्यावरती आम्हाला दिसलं पाहिजे, नाहीतर आम्ही सिंहसेना येणाऱ्या काळात त्या पद्धतीने त्यांना उत्तर देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.